अमरावती शहरात शुक्रवारी रात्री मोठी खळबळ उडाली, कारण अज्ञात व्यक्तीकडून बॉम्बस्फोटाची धमकी देणारा निनावी कॉल पोलीस नियंत्रण कक्षात आला. धमकी कॉल मिळताच पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे आणि श्याम घुगे यांनी तातडीने हालचाली सुरू केल्या आणि संपूर्ण पोलीस यंत्रणेला उच्च सतर्कतेवर ठेवण्यात आले. शहरातील प्रमुख चौकांवर रात्रभर नाकाबंदी करण्यात आली. प्रत्येक वाहनाची सखोल झडती घेण्यात आली आणि गस्तीची अतिरिक्त पथके रात्रभर तैनात होती. धमकीची किंचितही दखल न घेता पोलिसांनी शहराची सुरक्षितता सुनिश्चित केली. दरम्यान सायबर पोलिसांनी या कॉलचा मागोवा घेतला आणि कॉलचे लोकेशन इंदोर, मध्य प्रदेश येथे असल्याचे उघड झाले. ताबडतोब ही माहिती इंदोर पोलिसांना देण्यात आली. इंदोर पोलिसांनी अत्यंत जलद कारवाई करत सोहेल पांडुरंग शेख, वय 33 वर्षे, राहणारा रहाटगाव, अमरावती याला त्याच रात्री ताब्यात घेतले. शहर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण आणि पथक तातडीने इंदोरकडे रवाना झाले आणि रविवारी सकाळी आरोपीला अमरावतीत आणण्यात आले. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोहेल शेखच्या विरोधात पूर्वीही नागपुरी गेट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. काही दिवसांपूर्वी त्याने पोलिसांवर अश्लील शिवीगाळ आणि धमकी देणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला होता आणि त्यावरही कारवाई झाली होती. धमकी का दिली, उद्देश काय होता याबाबत पोलिसांनी आरोपीला चौकशीला बसवले असता तो उडवाउडवीची उत्तरे देत असल्याची माहिती समोर आली आहे. या संपूर्ण प्रकरणाची माहिती पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केली आणि पोलिसांकडून नागरिकांना शांत, सतर्क आणि अफवांपासून दूर राहण्याचे आवाहन करण्यात आले.
28 तारखेला रात्री आमच्या अमरावती शहर पोलीस नियंत्रण कक्षाला एका व्यक्तीने फोन करून शहरात बॉम्बस्फोट घडवण्याची धमकी दिली होती आणि या पार्श्वभूमीवर या तात्काळ त्याच्या गांभीर्याने दखल घेऊन फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याचबरोबर संपूर्ण शहरातले जे पोलीस ठाणे आहेत ते त्यांना अवगत करण्यात आलं, त्यांना अलर्ट करण्यात आलं. याबाबत DCP zone 2 Shyam Ghuge आणि आमच्या सर्व टीम्स, नंतर क्राईम ब्रँचचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण या आणि फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रोशन शिरसाट या सर्वांनी आपापली पथकं तयार केली. क्राईम ब्रँचचं एक पथक त्याच्या मागावर त्याचं ठावठिकाणं घेण्यासाठी रवाना झालं. त्याचं ठावठिकाण इंदोरमध्ये असल्यामुळे त्या ठिकाणी ते रवाना झाले आणि त्यांनी आज पहाटे त्याला इंदोरवरून ताब्यात घेतलेलं आहे इंदोर पोलिसांच्या मदतीने आणि या ठिकाणी आणलेलं आहे. त्याचबरोबर शहरभरामध्ये घुगे साहेबांची टीम आणि आमच्या टीम्स यांनी संपूर्ण ठिकाणी नाकाबंदी लावली. त्याचबरोबर सर्व व्हायटल इन्स्टॉलेशन जे आहेत, धार्मिक महत्त्वाची स्थळं आहेत किंवा शाळा कॉलेजेस आहेत, बसस्टँड, रेल्वे स्टेशनचे परिसर आहेत, रेल्वे ट्रॅक्स आहेत, अशा सर्व ठिकाणी योग्य ती बंदोबस्त लावून त्या ठिकाणी BDDSचं घातपात विरोधी तपासणी करून आणि